अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. पुणे पिंपरी चिंचवड इथं मार्गदर्शन सोहळा आहे, तो खूप छान झाला. त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. जो सोहळा होता, जो शनिवारी आपला मार्गदर्शनचा सोहळा होता, मागच्या वेळेस पण एक कृष्णाचं मंदिर होतं, तिथं आपण मार्गदर्शन घेतलं होतं. तिथं पण भरपूर सेवेकरी आले होते. आणि प्रत्येक 6 महिन्याला आपण पिंपरी पिंपरी चिंचवड असेल, कात्रज इथं धनकवडीमध्ये शंकर महाराजांचा मठ असेल, पुणे, मुंबई, मुंबई ते दादर इथे मठ असेल, तिथे प्रत्येक 6 महिन्याला आपण मार्गदर्शन घेत असतो. कारण की खूप लोकांची इच्छा असते, दादा तुम्हाला आम्हाला भेटायचंय, बोलायचंय. तर चिंचवडमध्ये एक सेवे आणि ही जी ह्या ज्या गोष्टी ह्या ज्या घडतात ह्या महाराजांमुळे घडतात. हा माझा अनुभव आहे. मुंबईला पण माझे काही रिलेटिव्ह कोणीच नाही मुंबईला. पुण्याला एक दोन आहे, जास्त कोणी नाहीये. बाकीच्या शहरामध्ये पण जास्त नाहीये. पण महाराजांनी सांगितलं की आपण आपली त्यांची जी सेवा आहे, जशी ध्वज मुंबईला भडकावा तसंच आहे. आपण जेव्हा चिंचवडला मला पहिल्यांदा मला जायचं होतं आयुष्यामध्ये मार्गदर्शन करायला, महाराजांना म्हटलं मला काहीच माहीत नाही, काही नाही. महाराज सगळी काळजी घेतात, लक्षात ठेवा. तिथे एक समीर दादा म्हणून आहे, त्यांनी हॉल बघितला. अजून एक त्यांच्यासोबत एक दादा होते, त्यांनी पण हॉलसाठी मदत केली. आणि एक हॉल आहे, तो हॉल महाराजांच्या कृपेने भेटला. तुम्हाला स्क्रीनवर दाखवेल मी. शनिवारचा हॉल भेटला. त्या हॉलमध्ये आपण सकाळी 11 वाजता प्रोग्राम आपला जो चालू झाला तो 4 वाजता आम्हाला हॉलची वेळ होती 11 ते 4 फक्त. 4 नंतर दुसरा प्रोग्राम होता. 4 नंतर दुसरे गेस्ट आहे ते आलेले होते, पण सेवेकरी आहे ते वाढत होते. त्याच्यामुळे आम्हाला 4 वाजेपासून तर 6 वाजले कधी हे आम्हाला समजलंच नाही. म्हणजे 11 ते 6 हा कार्यक्रम झाला. आणि 11 ते 4 वाजेपर्यंत असल्यामुळे खूप जण आहे ते आपल्या वेळेनुसार येत होते. मला असं वाटलं की प्रत्येक जण भरपूर जण एका टायमाला येतील, तसं नाही झालं. खूप जण आपापल्या वेळेनुसार येत होते. काही काही जण 10:30 वाजता आले, काही 11 वाजता, काही 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता. सेवेकरी कंटिन्यू येत होते. एक कमीत कमी 200-250 लोक असेल. आपले गर्दी करून विषय नाही आहे. प्रत्येक जण माझ्यासोबत भेटलं, प्रत्येकाला मला व्यवस्थित मार्गदर्शन करता आलं. आणि समोर दोन चार जण असल्यावर मी त्यांना पण मार्गदर्शन केलं. मी एकच गोष्ट ठरवली होती की एक व्यक्ती जरी आला तर तो माझ्यासाठी महाराज आहे.
म्हणून सोबत 2-4 जण असेल त्यांना मी त्यांच्या मनातले काही शंका होत्या, काही प्रश्न होते, त्यांनी ते विचारले, त्यांचं मी ते मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि मार्गदर्शन केलं. खूप जणांचे वैयक्तिक प्रश्न होते, खूप जणांना वास्तू व्हिजिट होती. त्याच्या आदल्या दिवशी मी 5-6 जणांच्या घरी गेलो, तिथं वास्तू व्हिजिट केली, त्यांचं देवघर असेल ते बघितलं, खूप चांगलं वाटलं. मग मी विचार करत होतो की आपण पुण्याला जाणार तिथे कसं होणार, मग जेवायचं कुठं, काय करायचं. महाराज सगळी काळजी घेत असतात, लक्षात ठेवा. आपण म्हणतो ना की गाणगापूरमध्ये गेल्यावर माझं कसं होईल, गाणगापूरमध्ये गेल्यावर तिथं राहायचं कुठं, गाणगापूरमध्ये गेल्यावर जेवायचं कुठं. तशीच माझ्या मनात होतं की आता आपण पुण्यात चाललोय, मग राहायचं कुठं. मग मोशीमधले एक दादा होते, ते म्हणले दादा आमच्या घरी या तुम्ही. आळंदीमध्ये पण गेलो होतो मी, ते म्हणले दादा आमच्या घरी या. त्यांच्या मिसेसनी पण असेल, त्यांनी असेल नैवेद्य आरती केली, महाराजांना नैवेद्य ठेवला, महाराजांना नैवेद्य ठेवून मग तो प्रसाद आहे तो आम्ही सगळ्यांनी ग्रहण केला. म्हणजे महाराज आपली सगळी काळजी घेत असतात, पण आपण फक्त पुढे जायला पाहिजे. आपण घाबरतो. मी पहिले घाबरायचो कुठं मार्गदर्शन करणार, कारण की आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्येच मार्गदर्शन नाही झालं अजून, अरेंज नाही केलं, नाही झालं अजून. दुसरीकडे मी मार्गदर्शन करायला खूप ठिकाणी गेलेलो आहे, पुण्यामध्ये तर मी 4-5 वेळेस गेलेलो आहे, मुंबईला पण 2-3 वेळा गेलेलो आहे, नाही झालं छत्रपती संभाजीनगरला. प्रॉपर ठिकाणी नाही होत, दुसऱ्या ठिकाणी होत असतं. तर हा मार्गदर्शन करायचा जो विषय खूप जणांना भेटून चांगलं वाटलं, मला पण खूप जणांना भेटून चांगलं वाटलं. प्रत्येक जण आता म्हणतात आता नाशिकला कधी घ्यायचं, नागपूरला कधी घ्यायचं, प्रत्येक ठिकाणी घेऊया. पण याच्या पुढचं जे मार्गदर्शन आपलं राहणार आहे, चिंचवड, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, मुंबई असेल, कुठेही असेल, तिथं आपण संक्षिप्त गुरुचरित्र घेणार आहोत, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान घेणार आहोत आणि विनामूल्य मार्गदर्शन करणार आहोत. या 3 गोष्टी आपण करणार आहोत. कोणाला जर आता मार्गदर्शन करायचं म्हणजे खूप जणांना मनामध्ये भीती आहे, मग दादांना बोलायचं, मग पैसे किती द्यायचे, 1 रुपया घेत नाही आपण. कुठेही जे सेवेकरी असेल, महाराजांच्या इच्छेने सेवेकरी असेल तिथं आपण राहतो, 1 रुपया कोणाकडून घेत नाही आपण. तिथं जे सेवा असेल, मार्गदर्शन असेल ते आपण ते करतो आणि आपण आपल्या घरी येतो. हे माझं तत्व आहे. आपण कोणाला त्रास देत नाही आणि आपण आपलं साध्या सोप्या गोष्टी करायच्या, साधी सेवा सांगायची, झालं. मग असंच जर अरेंज कोणाला करायचं असेल त्यांनी मला संपर्क करावा. आपल्याला फक्त जागा चांगली पाहिजे बसायला. मग जागा चांगली झाल्यानंतर एक दिवस आपण ठरवून घेऊ आणि मार्गदर्शनाची आपली हीच पद्धत राहणार आहे की कोणालाही करायचं असेल समजा तिथे, तर तिथं तुमचे लोक असे नाही, खूप जण म्हणणार दादा आमचे इथं फक्त 10 लोक आहे, 15 लोक आहे, 50 लोक आहे, तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला गर्दी करायची नाही. आपल्याला जिथं आपण मार्गदर्शन घेणार आहे ती जागा मोकळी पाहिजे, चांगली जागा पाहिजे. मंदिर असेल तर चांगलं, हॉल असेल तरी चांगलं.
कोणाला वाटत असेल त्यांच्या घरी करायचं, घरी पण करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. तिथं आपण संक्षिप्त गुरुचरित्र घेणार आहोत. कोणत्याही ठिकाणी संक्षिप्त गुरुचरित्र घेणार आहोत 15-20 मिनिटांमध्ये. नंतर नामस्मरण घेणार आहोत, विनामूल्य प्रश्नोत्तर घेणार आहोत आणि व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान हे प्रत्येक ठिकाणी आपण याच्या पुढे घेणार आहोत. म्हणजे पुणे चिंचवडचा मला अनुभव आला. कारण काय होतं, मार्गदर्शन असले तर प्रत्येक जण आपले प्रश्नच घेऊन येतं, मग सेवा नाही होत. आपल्याला सेवा करायची, आपल्याला सेवा करायची. सेवा केल्यामुळे काय होईल, सगळे लोक बसतील तिथे, नामस्मरण घेऊ. नामस्मरण झाल्यानंतर गुरुक्षेत्राचा संक्षिप्त गुरुक्षेत्र घ्यायचं. नंतर मग व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान घ्यायचं 21 वेळा आणि नंतर मग विनामूल्य मार्गदर्शन करायचं. पत्रिका मार्गदर्शन, वास्तू विजिट सगळं आपण घेणार आहोत याच्या पुढे, लक्षात ठेवा. म्हणून याच्या पुढे कोणाला अरेंज करायचं असेल तर मला सांगावं. आपण असे पैसे बिशे काही घेत नाही, त्याच्यामुळे काही मी माझ्या पैशानेच येत असतो, म्हणून ताण घेऊ नका. पुण्याला जायचं तर मी रेल्वे तिकीट पहिलेच काढून ठेवतो, मुंबईला जायचं असेल तरी पण करून ठेवतो. म्हणून महाराजांनी भरपूर दिलेलं आहे, म्हणून तसं नाही. मला फक्त काय इच्छा आहे की जे व्हिडिओ बघतात त्यांना आपण प्रत्यक्ष भेटूया, बोलूया, हे मला आवडतं. बोलायला आवडतं. त्यांच्या समस्या बघ, प्रत्येकाला समस्या असतात. खूप जण फोनवर बोलता, फोनवर एवढं जास्त मन मोकळं बोलता येत नाही, पण त्या दिवशी 11 ते 4 वाजेपर्यंत एवढे सेवेकरी भेटले, एवढे जण मला खूप जण भेटले, माझ्या मनाला खूप आनंद झाला. आणि तीच ऊर्जा आहे माझ्यासाठी, तीच ऊर्जा आहे. आणि महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येतात हे मला माहिती आहे. म्हणून असाच प्रोग्राम कोणाला जर अरेंज करायचा असेल, नाशिकमध्ये खूप जण म्हणतात नाशिकमध्ये यायचंय, सगळीकडे येऊया. तुम्ही मला फक्त अगोदर सांगा, तसं अरेंज करा, एक हॉल असेल किंवा जागा अरेंज करा. बाकी मी सोशल मीडियावर टाकून आपण या पद्धतीने अरेंज करणार आहोत. आता चिंचवडला 6 महिन्यानंतर जाणार आहे, मुंबईला पण 6 महिन्यांनी, अजून कोणतं एक शहर असेल, नाशिक असेल कोणतं, आपण ठरवा, मी येण्याचा प्रयत्न करेल. आणि महाराजांची सेवा आपल्याला प्रत्येक ठिकाणी पोहोचवायची. खूप जण भेटतील, बोलतील, आपण सगळ्यांनी भेटूया, बोलूया आणि छानपैकी आपला अनुभव असेल तिथं पण आपण शेअर करूया. चिंचवडचा प्रोग्राम खूप चांगला झाला, खूप चांगला रिस्पॉन्स होता, खूप चांगले, खूप जण आले, खूप जणांना मला जास्त वेळ बोलता आलं, खूप जणांना जास्त वेळ बोलता आलं, 15 मिनिटं 20 मिनिटं, एक जणाला 15 मिनिटं 20 मिनिटं बोलता आलं. विचार करा, म्हणजे खूप चांगलं झालं, चांगली सेवा झाली आणि एक प्रकारची मला एनर्जी आली. आणि मी कधीही पुणे असेल, मुंबई असेल, तिथं राहायचं कुठं, जेवायचं कुठं, ही चिंता मी करत नाही, नाही करत. मला कधीच अशी माझ्यावर कधीच वेळ नाही आली. ही महाराजांची इच्छा आहे हा, माझ्यावर कधीच हॉटेलमध्ये राहायची वेळ नाही आली. फक्त मी ऑफिसच्या कामासाठी जर गेलो असेल, बँकेच्या कामासाठी गेलो असेल तर मी हॉटेलमध्ये राहतो, पण महाराजांच्या कामासाठी जर जात असेल, महाराज सगळी काळजी घेतात. ह्यावेळेस मी मोशी इथे तिथं राहिलो, नंतर पिंपरी चिंचवड इथे समीर दादा आहे त्यांच्या घरी राहिलो.
महाराज सगळी काळजी घेतात, सगळं लक्ष असतं महाराजांचं, सोपं नाहीये. महाराजांची सेवा करणं सोपं नाहीये. आपण निघतो कोणासाठी? मी घरून निघायचे सांगत असतो, माझी मुलं पण घरून निघायचे मुलं मागं लागले होते माझ्या, आम्हाला कसं तरी वाटायचं, पण कसं आहे आपल्याला वाटतं जा घरून निघायचे, पण महाराजांना म्हटलं महाराज येतोय, लक्ष असू द्या, महाराज सगळं लक्ष ठेव, सगळी काळजी घेता महाराज. आणि अजून काय पाहिजे आपल्याला? हे बघा, महाराजांच्या 2011लाच मी सांगितलंय, मी खूप मोठ्या ऍक्सिडेंट मधून वाचलेलो आहे आणि तेव्हापासून मी ठरवलं जे काय असेल ते महाराजांसाठी. मी म्हणतो दुसऱ्या देशात जर कोणी अरेंज जरी केला प्रोग्राम तर मी यायला तयार आहे दुसऱ्या देशात. हा, गुजरातमध्ये पण आता बोलवायचं चालू आहे, 1-2 दिवसापूर्वी फोन आला, गुजरात असेल, दुसऱ्या देशामध्ये पण असेल, त्या ठिकाणी मी यायला तयार आहे. मी कुठेही महाराजांसाठी मी कुठेही यायला तयार आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून ज्यांना असं अरेंज करायचं असेल तर करा, आपण जास्तीत जास्त भेटूया, बोलूया, तुमच्या मनातल्या शंका कुशंका. खूप जण फक्त भेटायला आले होते मला चिंचवडला, फक्त भेटायला. ते म्हटले दादा आमचे प्रॉब्लेम काही नाही, काहीच नाही, व्हिडिओ चांगले असतात, व्हिडिओ खूप चांगले असतात, त्यासाठी खूप जण भेटायला आले होते. हीच सेवा आहे, हे जे सोबत नेणार आहे, आपण काही नेणार नाही, बाकी बाकी सगळ्या गोष्टी इथंच राहणार. म्हणून त्या चिंचवडमध्ये ज्यांनी खूप खूप जणांनी त्यामध्ये मदत केली, खूप जण सोडायला पण आले मला, विचार करा स्टेशन पर्यंत सोडायला आले. हे सगळं महाराजांचं लक्ष असतं. मी याच्या वेळेस मेट्रोने आलो, मेट्रो मला एवढं काही समजत नव्हतं, नवीन होतो, आता आमच्या इथे कुठे मेट्रो आहे, मेट्रोमध्ये पण खूप जण सोबत आले आणि ते करून मी बरोबर घरी माझ्या स्थानी आहे छत्रपती संभाजीनगरला बरोबर पोहोचलो. हे महाराजांचं नियोजन असतं. म्हणजे महाराज, मला ह्याच गोष्टीतून एक गोष्ट सांगायची तुम्हाला की महाराजांचं लक्ष आपल्यावर असतं, जाण्यापासून सोबत असतं, वापस यायच्यापासून पण सोबत असतं. महाराजांचं लक्ष आपल्यावर असतं, आपण काय करतो काय नाही. म्हणून मी म्हणतो की कुठेही जायचं असेल तर महाराजांना सांगून जा, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.